सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा की सर.
दत्तात्रय अप्पा माने, यड्राव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
आपली आता जनावर आहेत, गोट्या जनावर, जनावर संख्या किती हो?
हे दोन आहेत.
दोनच आहेत, आहे का नाही?
म्हैस आणि एक पाडी.
एक म्हैस आणि एक पाडी.
हं.
आता म्हशीचा जो प्रॉब्लेम होता तो काय प्रॉब्लेम होता आणि तो कसा सॉल्व्ह झाला जरा सांगा की सर.
हं. पहिलेच माझाला दमवत होते.
बरं हां.
त्याच्यानंतर एक देशी औषध घातल्यानंतर ते एकदा भरवले, म्हणजे गाब राहिले.
हां.
त्याच्यानंतर 2.5 वर्ष नुसतं 22 वेळा भरवलं.
हां. किती वेळा?
22 वेळा भरवलं.
22 वेळा भरवली. बर.
त्याच्यावर कधी गाबच राहिना झालं.
हां.
परत मग योगा SCTचं ते मिल्क चार्जर मिळालं.
बर हां.
त्याच्यानंतर ते 2 किलोमध्ये गाब झालं बघा ते.
किती?
2 किलो.
2 किलो सुरुवात केली.
हा, 2च किलो.
सुरुवातीला 2च किलो आणलं होतं. बर. ते कसं कसं दिलं सर?
ते 100-100 ग्रॅम, सकाळी 100 ग्रॅम आणि संध्याकाळी 100 ग्रॅम.
फक्त म्हशीला दिलं सुरुवातीला.
हा.
बर. त्याचा काय फायदा झाला?
त्याच्यानंतर ते दुसरा 1 किलो संपल्यानंतर दुसऱ्या किलो नाही लगेच म्हणजे माजूला आले, परत भरवलं, लगेच घाबरले.
हां. बर. गाब राहिली.
ते
म्हणजे 2.5 वर्ष जे जी दूध देत होती ती दुधात वाढत होत होती का कमी होत होतं?
नाही, लमसमच राहत होतं ते, कमी पण होत नव्हतं आणि वाढत पण नव्हतं, गाब धरत नाही.
बर. वाढत पण नव्हतं, खरं गाब धरत नव्हती. बर. त्याला 2.5 वर्ष म्हणजे किती महिने झाले हो सर?
30 महिने.
12 2 24 आणि 7 30 महिने झाले. 30 महिन्यात किती वेळा भरवली होती?
22 वेळा.
22 वेळा भरवली.
हम्म.
तीस जी समस्या 30 महिन्यात जी सुटली नाही ती शेवटच्या किती महिन्यात सुटली हो?
हा, ते तरी एक महिनाभर लागलं होतं की, म्हणजे महिनाभरात ते 2 किलो मी संपवलं होतं.
हां, जी जी मिल्क चार्जर एक महिना दिलं.
म्हणजे एक दिवस. हा, त्याच्यानंतर ते ते 1 किलो संपल्यानंतर का नाही लगेच ते माजल आले, माजल आल्यानंतर लगेच भरवल्यानंतर लगेच घाबरेल राहील.
बर. त्यानंतर राहिली. मिल्क चार्जर वापरल्यानंतर तुम्हाला वेगळं पण काय जाणवलं काय?
वेगळं पण म्हणजे अंगावर असं तेजपणा पण येतोय, पण दुधात म्हणजे असं.
हम्म.
आणि ही याल्यानंतर सुद्धा का नाही बाबा ते 5 लिटरची किटली आहे बघ, बारडी आहे बघा.
हां. बारडी तो का येत आहे इथं जी बघतोय आपण, ही मिल्क चार्जरची बारडी आहे. बर.
हे आल्यानंतर पण दूध द्यायला का नाही तक्रार करायला लागलं होतं.
बर. हां.
मग त्याच्यानंतर ते डॉक्टरनी सांगितलं तर कॅल्शियम वगैरे भरवायचं हे ते असं विषय झाला होता.
हां.
पण आणि मी जाऊन हरवलीसनं 5 किलोची बारडी आणली.
बर. हां.
ते 5 किलो घातल्यानंतर परत ते चालू झाली, ते रुटीनच झालं.
बर. म्हणजे
आता काय प्रॉब्लेम नाही. आता मी काढतोय आणि ती बायको काढत्या.
म्हणजे अगोदर दूध देताना काय समस्या देत होती?
लात मारत होते, थांबायचीच नाही.
लात मार. बर.
आता काय अडचण नाही.
कोणाला जार देत नव्हती.
होय होय. पहिला आता याल्यानंतर आता कोण दोघापैकी कोण पण बसलं तर झालं, शांत झाले.
बर. आणि आता म्हणजे काय झालं, ती शांत झाली. म्हणजे त्याला जे पाहिजे होतं ते त्याला मिळालं, आहे का नाही?
मिळालं मिळालं मिळालं.
त्यामुळे ही शांतता आली.
होय होय.
आणि जी आपली जे 30 महिन्याची समस्या सुटली नव्हती,
ते आता आता कधी पण पाहिजे, ज्यावेळी पाहिजे त्यावेळी भरवू शकतोय मी.
गाभण पण राहिली.
आता हे टेम्परेचर संपल्यानंतर जर वातावरण जरा म्हणजे थंडीत चालू झालं की नाही लगेच परत भरवायला, म्हणजे आता आपल्या हिशोबावर भरवायची गरज आहे, म्हणजे सिस्टम आहे ते.
हां. काय सांगताय, एवढी कसं काय तुम्हाला कॉन्फिडन्स आला सर?
म्हणजे 2.5 वर्ष मी 22 वेळा भरवलं, त्याच्यात गाभ राहिलं नाही. त्याच्यामुळे SCT milk charger घातल्यानंतर लगेच ते गाभ धरलं.
एवढा बदल जाणवतोय आपल्याला आणि त्यात तुम्हाला एकदम कॉन्फिडन्स आला.
हा,
आता तुम्ही आपण कुठल्याही आपल्या स्टेजनुसार आपण कधीही भरू शकतो.
कॉन्फिडन्स आला. होय होय होय.
आज टेम्परेचर किती आहे सर?
आज तरी पण असेल की 38 आहे. 38 40. हा,
38-40च्या आसपास टेम्परेचर. ह्या टेम्परेचर सुद्धा दूध किती देतो आता सध्या?
आता सकाळी 3 आहे, संध्याकाळी 2.5 आहे.
बर, दुधाच्या चवीमध्ये काय बदल?
एक नंबर लागतंय.
हा
आमचे दूधवाले, आम्ही डेअरीला घालत नाही, आमचे दुधाची वाट बघत थांबतात ते.
हा, जे खाऊ गिरायक.
हा, म्हणजे आमची जी कायमची रतीब आहेत का नाही, ज्यावेळी दूध द्यायचं बंद करल, दूध परत येऊपर्यंत ती थांबतात.
हा हा हा, म्हणजे दुसरं कोणाचं दूध घेत नाही टेम्पररी.
दुसरीकडे टेम्पररी घेतात. आता मागच्या वेळेला पण तसंच झालं.
हा
जे दुसऱ्याकडं आमच्याकडं 1.5 लिटर घेतात, दुसऱ्याकडं अर्धा अर्धा लिटर घेत होते.
हा, म्हणजे उपाशी राहण्यापेक्षा बरं म्हणून एक अर्धा लिटर घेतात.
हा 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 हा.
बरं, आपली म्हैस येल्यावर आणि 1.5 लिटर घेतात.
आणि चालू केले की आज 1.5 लिटर घेतात.
आणि हे कसं काय बरं?
काय आता त्यांना चवच असं योग्य वाटत असेल.
म्हणजे मिल्क चार्जरनं नुसते त्या जनावरांची हेल्थ चांगली केली नाही तर जे खाऊ गिरायक आहेत त्यांच्या सुद्धा तोंडाला सुद्धा अगदी पाणी सुटलेलं आहे, है की नाही?
हा, पण त्यांना पण बरं वाटतंय. पाणी चालतं. ते आमचे दूध आले, त्यांनी लोणी काढतात.
हा बर,
<laughs> आम्ही दूध घालतोय, त्यांनी लोणी काढतात.
हा हा हा, म्हणजे <laughs> म्हणजे आपण लोणी कधी काढत नाही, करत ते लोणी काढतात.
<laughs> नाही कधी आमचं कसं असतंय, तेवढ्यापुरतं दही एक दोन टायमाला दही, सकाळी सकाळी एकदा, दुपारी एकदा दही झालं की कोण ताक आणि दही झालं की कोण लोण्याच्या ह्याच्यात जात नाही हो.
हा हा हा, बरोबर. हा हा, म्हणजे त्यांनी आता लोणी पण काढतात.
काढतात.
चवीमध्ये काय बदल झाला का हो?
चव एक नंबर आहे पूर्वीपेक्षा, एक नंबर म्हणजे टेस्टी लागते.
है की नाही?
आधी कसं जर पांचट वाटायचं किंवा काय असं वेगळं वाटायचं ते.
मग हा, आता चवच लागते चांगली
हा, आणि शेणाचं पण असं आहे की पहिला वास येत होता, आता वास येत नाही.
शेणाचा. आता आपण राहायला इथंच आहे सर, हो का?
हा,
चौकटीच्या बाहेरच अगदी आपण इथे जनावर बांधतोय, है की नाही?
होय होय.
अगदी दारात जनावर असल्यानंतर वास किती यायचा हो अगोदर?
पहिला येत होता.
दुर्गंधी यायची. आता शेणाची वास येतोय का सर?
होय हो, आता येत नाही.
नाही येत.
मुताचा आणि शेणाचा दोन्ही पण वास येत होता पहिला.
हा, आता मुताऱ्या सुद्धा वास येत नाही.
या येत नाही, येत नाही.
म्हणजे एवढा कसं काय बदल झाला हो? प्रोडक्ट तर एकच वापरलं, समस्या तर बऱ्याच सुटल्या, हे कसं काय शक्य झालं?
होय होय, बऱ्याचशा SCT मुळे काय वापरलंय काय माहिती आहे.
आणि ते आपण जो चारा आहे, चारा सुद्धा सर वैदिकचा केलेला आहे.
<laughs> रात्रभर राम सरांची. होय होय होय,
चारा वैदिकचा आहे आणि जे मिल्क चार्जर वापरतोय ते सुद्धा वैदिकचा आहे.
वैदिकच आहे.
ह्यात जे खासियत आहे, जी आपल्याला जे 30 महिन्यात जे समस्या सुटल्या नाही, हे सगळ्या समस्या 2 महिन्यात सुटल्या.
हं. 2 महिने सुटले. हम्म.
कशामुळं? 1.5 वर्षाची तपश्चर्या वैदिकची केली शेतामध्ये, त्यात आपलं विक्रमी उत्पादन पण आलं, तो चारा आपण तयार केला आणि जनावरांना दिला.
होय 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 होय, बरोबर.
म्हणजे नुसतं मिल्क चार्जर न वापरण्यापेक्षा जो वैदिकचा चारा तयार करून वापरणं किती फायदेशीर ठरतं हे आपण बघू शकतो, हे का नाही?
दोन्ही पण बरोबर.
तुम्हाला मिल्क चार्जरची माहिती कशी कळाली सर?
मी युट्यूबला असा व्हिडिओ बघत असताना का नाही, ते मुळातच युट्यूबला फेक व्हिडिओ असतात, तरी पण त्याच्या खाली नंबर जे होता त्यांना डायरेक्ट मी कॉल केला आणि थोडीफार माहिती विचारली.
हां बर, हां हां
मग सर आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं ऑफिस आहे काय?
हां.
मग कोल्हापूरचा त्यांनी नंबर दिले.
हां.
मग परत कोल्हापूर लावल्यानंतर त्यांनी शिरोळचा नंबर दिले पण आणि त्यांना पण सांगितले की मला फोन करा.
हां.
माझा पण नंबर त्यांना दिले.
बर बर बर.
मग त्यावेळी आम्हाला ते कळालं.
बर, त्यातून जी माहिती घेतली आणि तुम्ही त्याचा वापर चालू केला आहे की नाही?
वापर चालू करा.
म्हणजे 1.5 वर्ष झालं तर आपण वैदिक शेतीसाठी वापरतो आणि इथं मिल्क चार्जर कधीपासून वापरतोय सर आपण?
वापरतो. ते तरी पण 1.5 वर्ष झाले असतील की. 1.5 वर्ष.
1.5 वर्ष झाले, म्हणजे 1.5 वर्षापासून सगळंच वापरता येतं.
हा, 1.5 वर्ष.
आणि ह्या पाडीच खासियत जरा सांगा एक सर.
ह्या पाडीचा विषय लय मोठा आहे.
काय सांगाय आम्हाला पण जरा कळू दे की.
हे ज्यावेळी मेली म्हणजे हिची आई आली की नाही त्यावेळी 3 दिवसात तिची आई मेली होती.
हां. बर बर. हां.
ह्या म्हशीच्या दुधावर ही पाडी मोठी झाली, मोठी झाली.
हां. मोठी झाली. आणि किती दिवसाची पाडी आहे?
आता बघा ही 5 महिन्याची काहीतरी गाभण आहे.
गाभण आहे. किती महिन्यात?
हे 14 महिन्यात गाभ गेल म्हशीच्या दुधावर.
14 महिन्यानंतर दुधावर, म्हणजे आईचं दूध न मिळता आणि तरी सुद्धा हिची तब्येत जर बघायला गेलं, हिला पण मिल्क चार्ज देता सर?
न मिळता. होय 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 होय.
चालू आहे.
आता सध्या जास्त हीच खात्या, ही कमी खाते, ही काय जास्त खात्या.
कायच काय बरं? का बरं?
हे जर आता काय खायला जरा दमवायला आल्या,
म्हणजे हे आता हे जर हिची तब्येत बघायला गेलं तर अगदी गुडगुड झालेली आहे, है की नाही?
गटगटीत आहे. होय होय.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
आता विकास लवाटे माझे मेवणे.
हां सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, माझं नाव विकास भाऊ लवाटे, यड्राव राहणार.
हं.
आपलं शॉप अधिराज ॲग्रो.
हां.
माझा नंबर आहे 8975414470.
हां.
व्हॉट्सअप नंबर आहे 7841050993.
ओके. तर आपल्या भागातील सर जे दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर माझ्या हिशोबानं सरासरी सर्वांनी मिल्क चार्जर वापरलेलं चांगलं जनावरांसाठी, आणि जे खरोखरच हौसी शेतकरी आहे त्यांनी सर्व SCT चालू करावी.
हं, हं, हं. शेतीपासून सुरुवात करावी आणि ती मिल्कच्या जनावरांनी पण वापरलं, म्हणजे सर्वांगीण विकास करायचा असेल तर शेतीचा पण उद्धार होणार आणि जनावरांचा पण विकास होणार आहे.
हा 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 वापरावी. होय होय. जनावरांचा पण होतं हो ना.
Okay, thank you, best of luck sir.
ठीक आहे.